गडचिरोली जिल्ह्यात सततचा पूर, पाऊस आणि धरणांमधून सोडण्यात आलेलं पाणी यामुळे जनजीवन विस्कळीत होत आहे. वाहतुकीवर त्याचा मोठा परिणाम झालेला पाहायला मिळत आहे. दोन राज्यांना जोडणारा, छत्तीसगडला जोडणारा राष्ट्रीय महामार्ग कशा पद्धतीनं पाण्याखाली आपण बघू शकता. हा राष्ट्रीय महामार्ग आहे. निजामाबाद, मंचेरियाल, सिरोंचा ते जगदलपूरपर्यंत जाणारा हा महाराष्ट्र छत्तीसगडचा राष्ट्रीय महामार्ग आहे. हा राष्ट्रीय महामार्ग कालपासून पूर्णपणे पाण्याखाली आहे. दोन्ही बाजूला दुतर्फा वाहनांच्या रांगा लागलेल्या आहेत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या ठिकाणी हे नदीचं पाणी, चारी बाजूला पाणीच पाणी आपण बघू शकता. हा रस्ता पूर्ण पाण्याखाली आहे आणि या ठिकाणी ही जी अवस्था आहे कशा पद्धतीने आपल्याला दिसून पडत आहे. यात महत्त्वाचं म्हणजे ब-, ब-, प्रवाशांचे हाल होत आहेत, कारण इथून छत्तीसगडच्या बिजापूर जिल्ह्याला जाणारे प्रवासी या बा-, या बाजूला आहेत किंवा तिकडून महाराष्ट्रामध्ये यायला तयार असलेले प्रवासी त्या बाजूला आहेत, त्यामुळे नागरिकांचे हाल होत आहेत. या ठिकाणी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे चुकीच्या बांधकामाचा फटका कसा बसतो हे मी तुम्हाला दाखवतो. या ठिकाणी मोठ्या पुलाचं बांधकाम, अ, करण्यात आलं, कारण पावसाळ्यात हा मार्ग बंद पडतो म्हणून. मात्र हे बांधकाम किती चुकीच्या पद्धतीनं करण्यात आलेलं आहे. समोर झूम केलं तर मी तुम्हाला दाखवतो, तो पूल आहे, तो पूल बांधण्यात आला होता आणि कोट्यावधी रुपये खर्च करून हा जो पूल आहे या पुलाचं बांधकाम केल्यानंतरही हा मार्ग पाण्याखाली जात आहे. त्यामुळे हे राष्ट्रीय महामार्गावर या सोमनपल्लीच्या पुलाचं बांधकाम कशा चुकीच्या पद्धतीनं झालं, कोट्यावधी रुपये खर्च झाले तरीही पावसाळ्यात ही अवस्था पाहायला मिळत आहे. आणि हा राष्ट्रीय महामार्ग तब्बल तीन ते चार दिवस, पाच दिवस कधी कधी बंद राहत आहे. त्यामुळे हा महत्त्वाचा राष्ट्रीय महामार्ग आहे, दोन राज्यांना जोडणारा. आता तो हा सतत बंद पडत आहे हे चित्र आपल्याला दिसून पडत आहे. त्यामुळे नियोजन कसं असतं, त्या नियोजनाचा फटका जर चांगल्या पद्धतीनं केला नाही तर कसा बसतो हे यातून दिसून पडत आहे. त्यामुळे हा राष्ट्रीय महामार्गाचा जो नेहमीचा खोळंबा पावसाळ्यात होतो तो टाळण्यासाठी पुलाचं बांधकाम योग्य पद्धतीने करून त्याला वेगळ्या पद्धतीने चांगला अप्रोच जर बांधला असता तर आज ही परिस्थिती उद्भवली नसती. आता कोट्यवधी रुपये खर्च झाले तरीही पावसाळ्यामध्ये हा राष्ट्रीय महामार्ग बंद अवस्थेत आपल्याला पाहायला मिळत आहे आणि त्यामुळे दोन्ही बाजूच्या नागरिकांचे हाल होत आहेत. Mahesh Tiwari, news eighteen Lokmat, Somanpalli, Gadchiroli.